कर्जाची रक्कम भरूनही बँकेने घर विकल्याच्या धक्क्याने युवतीचा मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. Solapur येथील या युवतीच्या अचानक मृत्यूनंतर न्यू पाच्छापेठ परिसरात गुरुवार दिनांक 27 रोजी सकाळी तणाव निर्माण झाला. गृहकर्जाची रक्कम भरूनही बँकेने घर लिलावात विकल्याच्या धक्क्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी मृतदेह बँकेसमोर नेण्याची भूमिका घेतली होती. पोलिसांच्या मध्यस्थीने दुपारी 12च्या सुमारास तणाव निवळला गेला. तर भूमिका हरीश वाघमारे वय 19, राहणार न्यू पाच्छापेठ, पाथरूड चौक, Solapur असे मृत युवतीचे नाव आहे. ती वालचंद महाविद्यालयात MBA ला होती. तिच्या कुटुंबियांनी एका बँकेतून गृहकर्ज घेतले होते. ते थकल्याने बँकेने 3 महिन्यापूर्वी घर सील केले होते. ती मामाकडे तर अन्य कुटुंबीय दुसऱ्या घरात राहत होते. बुधवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास अचानक तिचा मृत्यू झाला. बँकेने लिलावात घर विकल्याचे कळाल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. कर्जाची मोठी रक्कम भरण्यात आली होती. काही हजार रकमेसाठी बँकेने घराचा लिलाव केला. त्यामुळे बँकेसमोर मृतदेह ठेवून आंदोलन करण्याची भूमिका गुरुवारी सकाळी नातेवाईकांनी घेतल्याने तणाव निर्माण झाला होता. ही माहिती मिळताच MIDC police यांच्या घरी दाखल झाले. पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी तिच्या नातेवाईकांची बँक अधिकाऱ्यांशी चर्चा घडवून आणली. यानंतर प्रकरण निवळल्याने तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भूमिका हिची आजी कर्जदार शैला चंद्रकांत वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्यात म्हटले आहे की एका राष्ट्रीयकृत बँकेतून 30 लाखांचे कर्ज घेण्यात आले होते. कोरोना काळातील आर्थिक संकटामुळे कर्ज भरणा करू शकलेले नसल्याने घर सील बंद केल्यानंतर 36,60,000 पैकी 36 लाखांची रक्कम भरण्यात आली आहे. त्यानंतरही घराचा लिलाव केल्याचे समजल्याने धक्का लागून नात भूमिका हिचा मृत्यू झालाय. या प्रकरणी न्याय मिळावा असेही निवेदनात म्हटले आहे. युवतीच्या मृत्यूनंतर तिचे नातेवाईक बँकेसमोर मृतदेह ठेवून आंदोलनाच्या विचारात होते. त्यांची व बँक अधिकाऱ्यांची चर्चा घडवून आणण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण निवळले.
विठ्ठल माने, आचेगाव. आता जी मयत झाली ती माझी नात आहे, माझ्या मुलीची मुलगी आहे. गेले 3 महिन्यापूर्वीपासून बँक ऑफ महाराष्ट्र शाखा जुळे Solapur या बँकेने 36,60,000 रुपयासाठी घर सील केलं आणि 3 महिन्यानंतर त्यांनी लिलाव काढला. लिलाव काढल्यानंतर मी पैसे भरले आणि 36 लाख रुपये आम्ही रोख तिथं भरले असताना फक्त 60,000 रुपये भरून आम्हाला NOC मागण्याची आमची इच्छा असताना त्यांनी परस्पर परस्पर लिलाव पुकारला आणि आम्ही भरलेली 36 लाख रुपये रक्कम रिटर्न आमच्या अकाउंटला पाठवली आणि त्याला पजेशन देण्यासंदर्भात आज संध्याकाळी पजेशन घेण्यासंदर्भात आश्वासन दिलं होतं. पुढे काय झालं, मी रात्रभर सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या नातेवाईकांनी केल्या आणि सकाळी 6 वाजता मीडिया, पोलीस डिपार्टमेंट सगळ्या गोष्टींना आम्ही सांगितलं, निवेदनं तयार केली आणि तिथं गेल्यानंतर मी एक आव्हान केलं की ही डेड बॉडी डायरेक्ट बँकेत जाईल, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथली डेड बॉडी हलली जाणार नाही. अशी म्हणल्यानंतर पोलीस यंत्रणा सगळी जागी झाली आणि 2 PI त्या ठिकाणी आले होते. झोनल मॅनेजरवर चर्चा झाली, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही पैसे भरलेले बरोबर आहे. त्यात एक गद्दार, आमच्यातले 2 गद्दार ही लोक होती, त्यांची कशी वाट लावायची आम्ही बघणार आहे, काळजी करू नका.
हा, राईट राईट.
कोण आहेत, त्यांचं नाव काय?
हा, त्यांचं नाव मी आता सांगत नाही. हा,
पुढं काय झालं?
3 दिवसाचा कार्यक्रम सांगू होता तुम्ही.
पुढं काय झालं ते सगळं सांगतो. आता काय करायचं ते आम्ही प्लॅनिंग करतो. आणि zonal officer mister Sanjay Kumar Jha यांनी स्पष्टपणे सांगितलं, बँक तुमच्या पाठीशी आहे, एवढे भावनिक होऊ नका, कुलप तोडा, घरात घुसा आणि तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हा, संपूर्ण घर तुम्ही तुमच्या ताब्यात घेऊन टाकता आणि काही जरी प्रॉब्लेम आला, तुमचा लिलाव घेणारा किंवा अजून कोण मध्ये आले, आम्ही बँक जबाबदार आहे. 2 PI माझ्या बरोबर होते, त्या दोन्ही PIने सांगितलं बिलकुल तुम्ही मात्र काळजी करू नका, फक्त एक फोन जर मी तर ते करतो आता.
त्यांचे नाव सांगा मामा,
ते दोन्ही PI,
त्यांची नावं सांगा, पेज नावं सांगा.
त्यांचे नाव सांगा, त्यांच्या हा सांगा, त्यांचे नाव सांगा.
हा कोणता, हा वाघमारे साहेब दादासाहेब गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड हे 2 PI होते, अतिशय सिन्सिअर आणि अतिशय चांगलं आणि पत्रकार 2-4 होते आणि सगळ्यात हिंदू संघटनेचे, हा बजरंग दलाचे अध्यक्ष हे सगळे त्या ठिकाणी आले होते आणि त्यांची इतकी पाचावर धारण बसली की काय करावं सुचत नव्हतं.
बजरंग दल मराठा
आणि त्यात दुसरी गोष्ट, एक जाता जाता एकच बोललो, ज्यांनी हा उद्योग लावला, ज्यांनी आम्हाला कामाला लावलं, एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्या माणसाने कशी काय करायची, कसं भेटायचं ते आमचं आम्ही बघणारच आहे. परंतु झोनल मॅनेजर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि लिगल ॲडवायझर बँकेचे आले होते आणि लिगल ॲडवायझर आल्यामुळं बऱ्याच गोष्टी आम्हाला सॉल्व्ह झाल्या.
मर्डर केस दाखल करणार म्हणून सांग.
आणि मी हट्ट धरला, आत्ताच्या आत्ता 302 मर्डरची केस माझ्या मुलीचा ह्या माणसाने मर्डर केलाय, त्याला दाखल करा. बँक मॅनेजरच्या विरोधामध्ये माझी तक्रार आहे.
बँक मॅनेजरचं नाव काय?
लक्ष्मणराव
डांबरे. डांबरे डांबरे.
डांबरे.
डांबरे डांबरे डांबरट.
दुसरा एक अजून एक मॅनेजरचं नाव सांगा.
आणि दुसरी गोष्ट, तिथं एक सलीम जावेद, हा त्यांना पण सांगितलं ह्या दोघा लोकांनी पार्सलिटी करून आपल्या अल्पसंख्याक लोकांना अडचणीत आणून बेघर करण्याचा प्रयत्न केला, कारण शासन कसल्याही परिस्थितीमध्ये कोणाला बेघर होऊ देत नाही.
सलीम जावेद. सलीम जावेद.
ही भाषा legal adviser of Bank of Maharashtra यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी स्पष्टपणे त्या बाईंनी मला बाजूला घेऊन सांगितलं. बळी चांगल्या पद्धतीने बोलला, तिथं आमचा बळवंत होता, त्यांनी गार करून टाकलं, दोन शब्दामध्ये गार करून टाकलं. आणि हिंद आपल्या रिझर्व्ह बँकेमध्ये काम करणारे आपले जवळचे नातेवाईकच आहेत, मी नाव विसरलो, ते पण तिथं बरोबर त्यांनाही कायदेशीर सगळ्या पॉईंट सांगितल्या. आणि खरोखर सर्वांचे आभार. थोडंसं अंत्यविधीला उशीर झाला, पण एखाद्याला न्याय मिळाला. एकीचं बळ काय असते आज कळलंय.
हे कळलंय, तेवढं लक्षात ठेवा.
एकीचं एक लक्षात ठेवा, एकीचं बळ काय असते कळतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.